मंगळवारी सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षणाचा एक मॅटर आहे आणि त्या कोर्ट प्रकरणामुळं जिल्हा परिषदेच्या निवडणुका थोड्या पुढे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. परंतु आम्ही सगळ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला. त्यामध्ये जास्तीत जास्त घटकाला आमच्या एकवीस उमेदवारांच्या मध्ये कसं सामावून घेता येईल अशा प्रकारचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि हे सगळे करत असताना नेहमी या जिल्ह्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ज्यावेळेस स्थापना झाली तेव्हापासून धाराशिव आत्ताचा आणि मागचा उस्मानाबाद या जिल्ह्यांनी आम्हाला साथ दिलेली. त्याच्यामुळे खर तर या महाराष्ट्रामध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या फेब्रुवारी दोन हजार बावीस ला व्हायला पाहिजे होता. बावीस नाही तेवीस नाही चोवीस नाही पंचवीस आता सव्वीस उजाडे. आज कुठल्या ना कुठल्या नवीन कार्यकर्त्याला जुन्या कार्यकर्त्याला या निमित्तानं थांबावं लागलेलं आहे. अजूनही एक प्रश्न आहे. मंगळवारी सुप्रीम कोर्टामध्ये आरक्षणाचा एक मॅटर आहे आणि त्या कोर्ट प्रकरणामुळं जिल्हा परिषदेच्या निवडणुका थोड्या पुढे जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा अधिकार संविधानाने घटनेने कायद्याने हा न्यायालयाला दिलेला आहे. त्याच्याबद्दल बोलण्याचा मलाही अधिकार नाही.